युवकांचे मोठी शक्ती माजी आमदार संतोष भाऊ यांच्या पाठीशी. माजी आमदार तसेच भुसावळ शहराचे शिल्पकार संतोष भाऊ चौधरी यांचा आज वाढदिवस आहे. युवकांचे मार्गदर्शक म्हणून ते ओळखले जातात, म्हणून त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अनेक युवकांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात आज प्रवेश केला आहे. या प्रवेशाने संतोष भाऊ चौधरी यांची शक्ती निश्चितच वाढली असून येत्या नगरपालिका निवडणुकीमध्ये विजय निश्चित धरला जातो आहे. संतोष भाऊ चौधरी यांनी भुसावळ शहराचा कायापालट केला असल्याने व विकासाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे संतोष भाऊ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक जिल्हाभरातील चाहत्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. संतोष भाऊ चौधरी यांचे सर्व वयोगटातील कार्यकर्ते आजही संतोष भाऊ चौधरी यांच्या पाठीशी असल्याने हे चित्र उभे राहिले असून निवडणुकीमध्ये त्यांची पूर्ण शक्तीनिशी संतोष भाऊ चौधरी यांच्या सोबत राहील हे नक्कीच. आवाज जनतेच्या न्यूज करता कलीम पायलट, भुसावळ.
आपलं नाव भाऊ?
माझं नाव सिद्धार्थ डिवरे.
आज वाढदिवसानिमित्त आपण किती लोकांनी प्रवेश केले?
माझे पूर्ण जितके कार्यकर्ते सर्वांसोबत मी का प्रवेश घेतलेला आहे.
शेकडो.
शेकडो कार्यकर्त्यांसोबत मी प्रवेश घेतलेला आहे आणि संतोषभाऊ चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मी काम करेन.
नमस्कार. सिद्धार्थ धिवरे यांनी आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्रजी पवारसाहेब गटात प्रवेश केलेला आहे. संतोष भाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं कार्यकर्ते काम करणार आहेत आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आम्ही सर्व मिळून सोबत एका ताकदीने काम करणार आहेत. युवकचे जिल्हाध्यक्ष आम्ही सगळे आणि हे युवक मंडळी आज खूप मुलांसोबत यांनी प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळे मिळून एक निश्चितच विजय संतोष भाऊंच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच मिळवून देऊ असं मला असं वाटतं येतं, अशी खात्री देतो. धन्यवाद.